जे एक नवीन आदेश थोडी थोडी वेळेपूर्वीच काढलेला आहे की उद्या आपण रेड अलर्ट आहे तर सर्व जे शाळा आहे ते आपण संपूर्ण सताराची उद्या एक दिवसासाठी बंद ठेवलेली आहे पर परवापासून पाऊस कमी होण्याची शक्यता आहे पण ते, ते ताचन, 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 ताचन उद्या आपल्याला अंदाज येतील तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर पुढचा निर्णय घेतला जाईल की शाळा बंद ठेवायची किंवा कसा पण ॲज ऑफ नाव आपण उद्यासाठी शाळा बंद ठेवण्यात आलेली त्याच्याशिवाय काही रोड्स वगैरे बंद केलेले आहे आपण कारण तिथे पाणी जे आहे ते रोडचे वय किंवा पुलाच्या वर गेलेलं आहे तर त्यासाठी आपण तात्पुरते दुसरे रास्ते ते चालू केलेले आहेत सर्व काळजी आपण घेत आहोत पण सर्वात हो महत्त्वाचं आहे की सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की जे धोक्याची ठिकाणी आहे तिथे जाणे टाळावा परत स्पेशली जे आपले धबधबे आहे जवळचे जे एरिया असतात जिथे पावसाचे का काळात लोक बऱ्याच संख्येने जातात तर तिथे तुम्ही जाणे सध्या टाळावं कारण येणारे जे वीस दिवस आहे पं पंधरा ऑगस्टपर्यंत तेव्हापर्यंत सतत आपल्याकडे पाऊस जास्त असतो आणि कुठल्याही प्रकारची घटना घडू नये म्हणून हे येणारे तीस दिवस हे प्रयत्नाच्या स्थळी जाणे टाळावा त्याच्यानंतर आपला आपाप शिबिर पर्यटन चालू होतील आणि सर्व लोकांनाही संधी मिळेल तर तेव्हापर्यंत सर्व नागरिकांनीही काळजी घेणे आवश्यक आहे तसं आवाहन जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना करू इच्छितो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका